Nandgaon Khandeshwar तालुक्यातील जावरा येथे कार्तिक फिसके यांच्या शेतामध्ये चारा कापण्यासाठी मजूर गेले असता अचानकच 12 फूट लांबीचा अजगर दिसला. मजुरांनी शेतमालकाला फोनवरून सांगितले. शेतमालकांनी नांदगाव खंडेश्वर येथील सर्पमित्र अमन मालवे व रोशन देशमुख यांना माहिती दिली. त्यांना माहिती मिळताच ते शेतामध्ये दाखल झाले व अजगराला पकडण्यासाठी त्यांना मोठी कसरत करावी लागली. कालांतराने त्यांना अजगर पकडण्यात यश आले. त्यानंतर अजगराला पकडून अमरावती येथील सर्पमित्र यांना बोलावून अमरावतीजवळील दाट जंगलामध्ये सोडून देण्यात आले असे सांगण्यात आले आहे. सर्पमित्र अमन गवाले म्हणाले की आजवर अनेक विषारी बिनविषारी सापांना पकडून जंगलामध्ये सुखरूप सोडण्याचे कार्य आपण केले आहे. शासनाकडून सर्पमित्राचे अधिकृत ओळखपत्र दिले जावेत. बऱ्याच वेळा सापांबद्दल असणारे गैरसमज, अंधश्रद्धा आणि भीती यामुळे त्यांना सर्रास मारले जाते. मात्र सापांना न मारता जवळच्या सर्पमित्रांना बोलवावे, जेणेकरून सापांचे प्राण वाचतील. सर्प हे शेतातील उपद्रवी उंदीर खातात, त्यामुळे शेतकऱ्यांचे मित्र आहेत असे सर्पमित्र अमन मालवे यांनी सांगितले. नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.